जय शिवराय. चला बघूया छत्रपती शिवाजी महाराजांविषयी किती बरोबर उत्तर देता. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? योग्य उत्तर ऑप्शन बी शिवनेरी किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज यांचे राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाले? योग्य उत्तर ऑप्शन बी सोळाशे चौऱ्याहत्तर. छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेला पहिला किल्ला कोणता? योग्य उत्तर ऑप्शन डी तोरणा. रायगड किल्ला कोणत्या पर्वतरांगांमध्ये आहे? योग्य उत्तर ऑप्शन ए सह्याद्री. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तोफखान्याचे प्रमुख कोण होते? योग्य उत्तर ऑप्शन डी इब्राहिम खान. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? योग्य उत्तर ऑप्शन बी रायगड. शिवसुराज्य दिन कोणता दिवस मानला जातो? योग्य उत्तर ऑप्शन ए सहा जून. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजलखानाचा वध कुठे केला? योग्य उत्तर ऑप्शन ए प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराज यांची मुद्रा कोणत्या भाषेत होती? योग्य उत्तर ऑप्शन ए संस्कृत. शिवकालीन गुप्तहेर विभागाचा प्रमुख कोण? योग्य उत्तर ऑप्शन सी बहिर्जी नाईक. छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी कोणती होती? योग्य उत्तर ऑप्शन ए रायगड. शिवकालीन स्वराज्य ध्वजाचा रंग कोणता होता? योग्य उत्तर ऑप्शन बी भगवा. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जंजिरा काबीज करण्यासाठी काय उभारण्याची योजना आखली? योग्य उत्तर ऑप्शन सी पद्मदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम कोणत्या किल्ल्यावर आपला तिरंगा फडकवला?
योग्य उत्तर ऑप्शन बी तोरणा. छत्रपती शिवाजी महाराजांचे वय किती असताना त्यांनी आपल्या सैन्याचे नेतृत्व स्वीकारले? योग्य उत्तर ऑप्शन बी सोळा वर्ष. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.